रोमन कॅलिग्राफीचं हे जे प्रेझेंटेशन आहे याच्यासाठी आणखीन डबल पेपर पुढे लागतो, परंतु जागेअभावी मी खाली घेतोय हाफ सेंटेन्स, कारण का याची थीम अशी आहे, watch out when you cross the happy street. तर जीवनातले धोके वगैरे ओळखता आले पाहिजेत आणि आपल्याला प्रवास आपला सुखकर आनंदमय केला पाहिजे. हे पूर्ण सेंटेन्स झाल्यानंतर याच्यावरती दोन हे जे पाच वर्ड आहेत, चार वर्ड आहेत आणि खाली चार वर्ड आहेत, त्याच्यामध्ये रेड इंक टाकली जाते, म्हणजे ॲक्सिडेंट वगैरे होतात, त्याचं हे स्लोगन आहे, त्याचं प्रेझेंटेशन आहे. पण जागेवर आपल्याला एका सेंटेन्समध्ये लॉंग लिहिता येत नाही आहे, ते मी खाली घेतो. त्याचं जे रिअल प्रेझेंटेशन दिसणार नाही तुम्हाला, तरी पण मी रेड इंक टाकणार आहे.
करता, जागा सोडता, ते झालं सुलेखन. पण कॅलिग्राफीमध्ये बरंचसं त्याचं मिक्सचर असतं आणि मेन म्हणजे सगळ्यात की त्याला काही नियम नसतात. ओके. आणि कॅलिग्राफीचा अजून एक गैरसमज असा आहे की मला तुम्ही लिहिलेलं वाचता येत नाही आहे. कॅलिग्राफी ही दोन प्रकारची असते, एक जी तुम्हाला वाचता येते आणि एक जी तुम्हाला वाचता नाही येत पण ती डिझाईनच्या दृष्टीने तुम्हाला बघता येते. त्यामुळे कॅलिग्राफी करताना कोणी तुम्हाला म्हटलं की तुम्ही लिहिलेलं मला वाचता येत नाही, तर त्याचं तुम्ही राग मानून घेऊ नका, कारण बऱ्याच लोकांना हा प्रकार माहिती नाही. त्याला इंग्लिशमध्ये लेजिबल अँड इलेजिबल कॅलिग्राफी असा प्रकार म्हटलं जातं. त्यामुळे सुलेखन हे खूप मर्यादित प्रकारे लिहिलं जातं आणि आजचा जो हा आपला प्रयत्न आहे तो त्या मुळात त्या कन्सेप्टच्या बाहेर जाऊन आपल्याला कसं लिहिता येऊ शकतं सुलेखनच्या बाहेर पडून, त्याचं हे डेमॉन्स्ट्रेशन आज हे सगळे कलाकार इथे करत आहेत. धन्यवाद.
धन्यवाद सर.
कॅलिग्राफीचे प्रकार म्हणजे मी जसं मगाशी बोललो तुम्हाला की लेजिबल, इलेजिबल हे प्रकार तर ऑलरेडी त्याच्यामध्ये येतातच आणि त्याच्याप्रमाणे म्हणजे वेगवेगळ्या कंपोजिशन्स आपण बनवतो. आणि शेवटी तुमचं कॅलिग्राफीमध्ये तुम्ही वेगवेगळे टूल्स वापरून, वेगवेगळे टेक्निक्स वापरून त्याचा इम्पॅक्ट तुम्ही चेंज करू शकता. आता इथे बरेचसे असे टूल्स आहेत जे ट्रॅडिशनल्स आहेत, म्हणजे तुमचे स्केच पेनपासून ब्रश पेन्स, फोम पेन्स किंवा तुम्ही मार्कर्स असे आहेत. पण मगाशी जसं अंकारे सरांनी सांगितलं की त्यांचे जे टूल्स आहेत हे सगळे होममेड टूल्स आहेत. म्हणजे बऱ्याचदा असं असतं की माझ्याकडे टूल्स नाही आहे म्हणून मी काम करू शकत नाही. म्हणजे फोम जे सरांकडे आहेत हे बऱ्याचदा तुम्हाला तुमच्या घरामध्ये किंवा आजूबाजूला किंवा तुमच्याकडे एखादं इलेक्ट्रॉनिक्स इक्विपमेंट तुम्ही घेतले तर त्याच्यामध्ये पण ते फोम्स येतात आणि ते फोम्स वापरून तुम्ही बऱ्याचशा कॅलिग्राफीमध्ये स्ट्रोक्ससाठी ते टूल्स तुम्ही यूज करू शकता.
इकडे सरांनी असं सुंदर एक त्यांचा कामाचं सादरीकरण केलेलं आहे. आपण सरांना एक प्रश्न विचारू. एकदा जोरात एक एनर्जेटिक टाळ्या होऊन जाऊ द्या सर्व कलाकारांसाठी. आणि फक्त टाळ्या जे काही कोणी आर्टिस्ट काम करते त्यांच्यासाठी नाही, तुम्ही पण स्वतः सगळे आर्टिस्ट आहात, तर आपल्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. और जोर से, और जोर से. धन्यवाद. तर मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की मी एक A4 कागद घेतला आणि त्यावर वरती bottom, sorry, top to bottom मी ओळी लिहिल्या, XYZ कविता असेल, गझल असेल, काहीतरी असेल, आणि तुम्ही केलेली कागदभर कॅलिग्राफी, तर मग ह्यामध्ये माझ्या केलेल्या कामाला कॅलिग्राफी म्हणता येईल का नाही येणार?
कसं आहे की पहिली गोष्ट आहे, तुमचा प्रश्न चांगला आहे. मुळात कॅलिग्राफी म्हणजे आपण त्याला मराठीत सुलेखन बोलतो. हे करताना जेव्हा तुम्ही त्याची प्रभावीपणे मांडणी करता, त्याला आपण ॲडव्हान्स लेवल बोलूया. आता जसं की मी बघाल की जय म्हणा, जय हा नॉर्मल, मी एक नॉर्मल आपला एक फॉन्ट आहे, परंतु अ जेव्हा मी घेतलेला आहे, जनरली अ आपण इथे इथून सुरुवात केली असती, पण मी अची सुरुवात जयच्या वरून घेतलेली आहे. एक म्हणजे मला असं म्हणायचं की जेव्हा तुमचा A4 size paper असेल ते किंवा मोठा पेपर असेल, स्पेस मॅनेजमेंट फार महत्त्वाचं आहे.
गणपती बाप्पा. एकदा गंधक मॅडम यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. छान अशी कलाकृती प्रात्यक्षिक त्यांनी या ठिकाणी सादर केलेलं आहे. हो, हे ठीक आहे. रांगोळी. हो, मॅडम, मॅडम.
सर्वांना माझा नमस्कार.
जवळ घ्या, मोठ्याने बोला.
सर्वांना माझा नमस्कार.
हे घेऊन हे करा वाटल्यास. बोलता येईल.
माझं नाव शीतल प्रशांत गंधक. मी कारंजा लाड इथून आलेली आहे.
गंधक सर, तुम्ही या. प्रशांत सर या, शेजारी आहे.
कारंजा लाड इथून आलेली आहे, जिल्हा वाशिम. परमनंट रंगोली आहे, फिक्स रंगोलीसुद्धा आपण याला म्हणू शकतो. तर ही कॅनव्हासवर केलेली आहे आणि कॅनव्हासवर केलेली आहे. कॅनव्हासला 1 सेंटीमीटर किंवा 1.5 इंच एवढं आपण अंतर सोडून त्याला सेलो टेप किंवा आपल्याजवळ जर कोणता टेप अवेलेबल असेल तो लावला तरी चालेल. त्यानंतर त्याच्यावर मी स्केच करून घेतलं. स्केच केल्यानंतर फर्स्ट स्टेप केली आहे आणि फर्स्ट स्टेप करत असताना त्याला मी आपण फेविक्रिल यूज करू शकतो किंवा फेविक्रिलनी जर तुमची सुरुवात आहे, फेविक्रिल जर तुम्ही यूज करत नसाल तर तुम्हाला एशियन पेंटसुद्धा यूज करता येईल. जर तुम्ही एशियन पेंट यूज केलं तर जे सुरुवातीला करतात त्यांच्या ह्याच्यात खूप फिनिशिंग येते. तर सुरुवातीला एशियन पेंट यूज करून मी फर्स्ट स्टेप केली, त्यानंतर फेविक्रिल यूज करून सेकंड स्टेप केली. तर फर्स्ट स्टेप याच्यासाठी आधी करून आणली आहे, कारण इथे एवढा वेळ आपण देऊ नाही शकत ना, तर म्हणून मी फर्स्ट स्टेप करून घेतली आणि सेकंड स्टेप तुमच्या समोर केली. तर दोन स्टेपमध्ये काम आहे, थोडंसं अवघड आहे पण खूप छान दिसतात ते. जेवढे पोर्ट्रेट बनवले आहेत ते फिक्स रंगोलीचेच आहेत आणि ते सँड आर्ट आहे. फिक्स रंगोली त्याच्यापेक्षा छान आहे आणि पोर्ट्रेट पण खूप सुंदर दिसतात. आणि याच्यावर फिक्सिड म्हणून एक स्प्रे येतो, ते जर स्प्रे केलं तर ते टिकून राहते, काहीच होत नाही त्याला. एक ब्लॅक अँड व्हाईट पण मी केलेलं आहे, ते पण जसं तसं आहे, छान दिसतं ते. Thank you. तुम्ही सगळ्यांनी मला खूप म्हणजे मला जास्त काही बोलता नाही, पण तुम्ही सगळ्यांनी खूप मला प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. सरांनी मला इथे संधी दिली त्यासाठी मी सरांचे खूप मनापासून धन्यवाद करते. Thank you.
गेल्या वर्षी ज्या वेळेला आले होते त्यावेळेला त्यांनी घरूनच आमच्या जोडीचं पोर्ट्रेट फिक्स रांगोळीमध्ये करून आणलं होतं आणि त्याच वेळेला ठरवलं की एक वेगळा प्रयोग तुम्ही केलेला आहात, तर तिसऱ्या अक्षर संमेलनामध्ये नक्की तुम्ही प्रात्यक्षिक त्याचा डेमो थोडक्यात देण्याचा प्रयत्न करा. आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही ते डेमो सगळ्यांसाठी दिला, त्याबद्दल तुमचेही संमेलनाच्या वतीनं मनपूर्वक आभार.